नमस्कार बालमित्रांनो, मी दिलीप शामराव नवखरे, विषय सहाय्यक मराठी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था गोंदिया. विषय मराठी, इयत्ता पहिली, घटक योग्य चिन्हे जोडणे. तर विद्यार्थ्यांनो, चला शिकूया, मजा करूया. तर आज आपण योग्य चिन्हे जोडून शब्द तयार करणे याबद्दल माहिती बघूया. नवीन नवीन शब्द तयार करूया. या ठिकाणी दोन चिन्ह दिसत आहेत. ही जी चिन्हे आहेत ती योग्य चिन्हे जोडून शब्द लिहूया आणि वाचन करूया. बघा, या ठिकाणी एक शब्द दिलेला आहे. तो शब्द आहे वहीर असं लिहिलेलं आहे. त्याला आपण ईची विलांटी किंवा त्याला आपण म्हणू ईचं स्वरचिन्ह. तर या ठिकाणी आपण ईचं स्वरचिन्ह लावलं तर बघा आता काय तयार झालं, शब्द विहीर. काय तयार झालं, विहीर. तर या ठिकाणी आपण विलांटीचं स्वरचिन्ह लावलं आणि त्यामुळे या ठिकाणी हा विहीर शब्द तयार झाला. या ठिकाणी बघा, आपण जो स्वरचिन्ह लावलं तो कोणतं स्वरचिन्ह लावलं ते आपण बघितलंय. समोरचं बघा, या ठिकाणी एक तला म्हणून एक शब्द दिला आहे. काय दिला आहे, तला. याला सुद्धा ईचा स्वरचिन्ह लावायचं आहे. बघू, या ठिकाणी ईचं स्वरचिन्ह लावलं तर या ठिकाणी काय तयार झालं, तिला. बघा या ठिकाणी तिला दिसत आहे. बघा स्वरचिन्ह कोणतं लावलेलं आहे, बघा ईचं स्वरचिन्ह लावलेलं आहे. समोरचं बघूया, या ठिकाणी मात असा शब्द दिला आहे. त्याला आपण ईचं स्वरचिन्ह लावूया. बघा या ठिकाणी ईचं स्वरचिन्ह लावलं तर काय तयार झालं, माती. या ठिकाणी हा जो स्वरचिन्ह लावलेला आहे हा दीर्घ आहे, म्हणजे याचा उच्चार जो आहे तो दीर्घ होतोय, म्हणून या ठिकाणी याला आपण दीर्घ स्वरचिन्ह लावलंय, म्हणजे माती असा लांब स्वर जातोय आणि म्हणून माती. अशा प्रकारे आपण या ठिकाणी ईचं स्वरचिन्ह लावलेलं आहे. समोरचं बघूया, हे बघा या ठिकाणी हे स्वरचिन्ह लागलंय. पुढचं बघूया, या ठिकाणी पर लिहिलेलं आहे. या ठिकाणी जे पर लिहिलं आहे या ठिकाणी आपल्याला स्वरचिन्ह लावायचं आहे. बघा स्वरचिन्ह लावूया ना, वाचन करूया. काय तयार झालं आता, स्वरचिन्ह लावलं आपण, ईचं स्वरचिन्ह लावलं तर परी तयार झालं. हे स्वरचिन्ह लावलंय बघा, ते दिसत आहे. पुढे जाऊया, या ठिकाणी दोन वेगळे स्वरचिन्ह आहेत दिसत आहेत. आता हे उकारचे स्वरचिन्ह आहेत. बघूया ऱ्हस्व उकार आणि दीर्घ उकार. तर बघूया या ठिकाणी कदड म्हणून लिहिलं आहे. काय आहे? कदड. तर या ठिकाणी आपण याला एक स्वरचिन्ह लावूया, उकारचं स्वरचिन्ह. बघा, उकारचं स्वरचिन्ह लावलं क ला तर या ठिकाणी काय तयार झालाय? कुदळ. काय तयार झालाय? कुदळ. बघा स्वरचिन्ह कोणतं लावलं आहे ते बघा दिसत आहे. पुढे जाऊया आणि बघा या ठिकाणी एक कबूतर असा शब्द दिलेला आहे, तर याला उकाराचं स्वरचिन्ह लावूया. हे बघा, आपण ब ला उकाराचं स्वरचिन्ह लावलं तर याचं वाचन काय होईल आता? कबूतर. काय होईल? कबूतर. कुठं लावलाय बघा स्वरचिन्ह, ब ला लावलेलं आहे बघा, या प्रकारे दिसलं आपल्याला. पुढं वाढूया. या ठिकाणी एक शब्द दिला आहे आणखी झाड. काय दिलं आहे? झाड. तर याला आपल्याला उकारचं स्वरचिन्ह लावायचं. बघा उकारचं स्वरचिन्ह लावलं आपण तर काय तयार झालं? झाडू. काय तयार झालं? झाडू. तर अशा प्रकारे बघा कुठं स्वरचिन्ह लावलं आपण? ड ला, आणि म्हणून या ठिकाणी तयार झालं झाडू. पुढचा शब्द बघा कापर. काय दिलाय? कापर. त्याला स्वरचिन्ह उकारचं स्वरचिन्ह लावायचं आहे. बघूया, प ला आपण उकारचं स्वरचिन्ह लावलं आणि याचा उच्चार दीर्घ होतोय म्हणून आपण या ठिकाणी दोन शब्द झाडू आणि कापूर, तर कापूर जो आहे तो दीर्घ उच्चार होतोय म्हणून कापूर या ठिकाणी दीर्घ उकाराचं स्वरचिन्ह लावलं आणि म्हणून इथं कापूर तयार झालं. तर अशा प्रकारे या ठिकाणी कुदळ, कबूतर, झाडू, कापूर असे या ठिकाणी आपण शब्द तयार केले स्वरचिन्ह लावून. समोर वाढूया. या ठिकाणी आणखी दोन स्वरचिन्ह दिसत आहेत. योग्य चिन्हे जोडून शब्द लिहूया आणि वाचन करूया. हे चिन्ह दिले आहे स्वरचिन्ह, बघूया. या ठिकाणी बडूक लिहिलं आहे. काय लिहिलं आहे? बडूक. या ठिकाणी आपण जर स्वरचिन्ह लावलं तर बेडूक. काय तयार झालं? बेडूक. आलं लक्षात? तर या ठिकाणी आपण ब ला ए ची मात्रा लावली तर बेडूक. बघा आपण ए ची मात्रा जी लावली ती दिसत आहे स्वरचिन्ह. पुढचा शब्द बघूया, रडकू लिहिलं. काय लिहिलं आहे? रडकू. याला सुद्धा एचं स्वरचिन्ह लावायचं आहे. बघा या ठिकाणी स्वरचिन्ह लावलं तर काय तयार झालं? रेडकू. काय तयार झालं? रेडकू. बघा स्वरचिन्ह दिसत आहे जे लावलं आपण. पुढचा शब्द बघूया. या ठिकाणी बल लिहिलं आहे. काय लिहिलं आहे? बल. या ठिकाणी आपल्याला स्वरचिन्ह लावायचं आहे. या ठिकाणी याला आपण ऐ चं स्वरचिन्ह लावूया. बघा आपण या ठिकाणी हा स्वरचिन्ह लावलं तर तयार झालाय बैल. काय तयार झालाय? बैल. बघूया स्वरचिन्ह. हे बघा त्यानंतर आहे करी, याला सुद्धा आपल्याला ऐचे स्वरचिन्ह लावायचं आहे. बघा आपण जर ऐचं स्वरचिन्ह लावलं तर काय तयार झाला? कैरी. काय तयार झालं? कैरी. आलं लक्षात? तर या ठिकाणी आपण चारही शब्दांना, समोरच्या दोन शब्दांना एचं स्वरचिन्ह लावलंय आणि पुढच्या दोन शब्दांना ऐचं स्वरचिन्ह, तर बेडूक, रेडकू, बैल आणि कैरी असं शब्द तयार झाले. ऐचं स्वरचिन्ह लावलाय. या ठिकाणी आता ओचं स्वरचिन्ह लावायचं. काय लावायचं आहे? ओचं स्वरचिन्ह. बघूया. बघा या ठिकाणी झ आणि का लिहिला आहे, वेगवेगळ्या शब्द शब्द लिहिला, आपण याला आपण ओचं स्वरचिन्ह लावूया. बघा हा या ठिकाणी आता झोका तयार झाला. बघा ओचं स्वरचिन्ह लावलं तर बघा या ठिकाणी जो स्वरचिन्ह लावलाय तो दिसत आहे. समोरचं बघा स म र असं लिहिलं आहे. या ठिकाणी ओचं स्वरचिन्ह लावूया आपण. या ठिकाणी ओचं स्वरचिन्ह लावलं तर काय तयार झालं? समोर. काय तयार झालं? समोर. बघा कुठं लावलं आहे तर बघा हे दिसत आहे तुमच्या समोर, हे स्वरचिन्ह लावलेलं आहे. पुढचं आहे गगल गाय, या पद्धतीने शब्द लिहिला आहे, त्याला आपण ओचं स्वरचिन्ह लावायचं आहे. बघा काय तयार झालं? बघा गोगल गाय. काय तयार झालं? गोगल गाय. बघा कुठं लावलं आपण स्वरचिन्ह, ते दिसत आहे तुम्हाला, लाल रंगाने दिसत आहे. बघा समोर जाऊया. आता या ठिकाणी जडी लिहिलं आहे, तर या ठिकाणी ओचं स्वरचिन्ह लावूया. बघा या ठिकाणी ओचं स्वरचिन्ह लावलं तर काय तयार झालं? जोडी. काय तयार झालं? जोडी. बघूया आपण कुठं लावलं आहे तर ओचं स्वरचिन्ह, हे बघा दिसत आहे तुम्हाला. तर अशा प्रकारे या ठिकाणी आपण ओचं स्वरचिन्ह लावून झोका, समोर, गोगलगाय आणि जोडी हे शब्द आपण या ठिकाणी तयार केला. तर विद्यार्थ्यांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून योग्य चिन्हे जोडून शब्द लिहिण्याचा सराव केला आणि वाचन सराव पण करून घेतलं. धन्यवाद बालमित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.